चला, गुड इव्हनिंग सर्वांनी. सर्वांनी जॉईन व्हायचंय फास्टमध्ये. सर्वांनी फास्ट जॉईन व्हायचंय. लागलीच आपण पेपरचं सोल्युशन देणार आहोत. गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सर्वांसाठी गुड इव्हनिंग. चला, चला, कालच्या पेपरमध्ये कोणत्या प्रश्नामध्ये काही अडचण होती मला रिक्वायरमेंट करा. चला, कोणता प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी अवघड जातो किंवा कन्फ्युज वाटत होता? चला, प्रश्न क्रमांक सांगा मला. चला फास्ट मध्ये क्वेश्चन क्रमांक कोणता मी डबल रिपीट देऊ किंवा कोणता मला सांगू इच्छिता, कोणता प्रश्न क्रमांक तुम्हाला एक्सप्लेन करू, त्याचा आन्सर कोणतं सांगायचंय? सर्वांनी मला जे प्रश्न कठीण जातात तुम्हाला ते मला कमेंट मध्ये शो करायचे. सर्वांसाठी एकदा good evening, good evening, good evening. चलो फास्ट, आपण सोमवारच्या पेपरचं अनालिसिस पाहत आहोत. सर्वांनी मला क्वेश्चन नंबर कमेंट मध्ये बॉक्स करायचे. आपण तब्बल वीस मार्काची परीक्षा घेतली होती, त्या परीक्षेमध्ये कोणता प्रश्न तुम्हाला कन्फ्युज वाटत होता हे मला नंबर ऑफ क्वेश्चन ना शो करायचंय कमेंट बॉक्स मध्ये. चला फास्ट मध्ये चला. मोबाईल कुठे तेजो? सर्वांनी मला क्वेश्चन नंबर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये टाकायचे. चला चला, हा काळे प्रश्न नंबर दोन, ओके. चला फास्ट मध्ये चला नेक्स्ट पुढचा क्वेश्चन. सर्वांसाठी पुन्हा एकदा गुड इव्हनिंग. बर, क्वेश्चन क्रमांक दोन. काही मुलांच्या मला रिक्वायरमेंट आलता की सर काही क्वेश्चन आम्हाला परत एकदा अनालिसिस करून द्या. आपण क्वेश्चन नंबर दोन कडे जातोय.
चला सर्वांनी आपली नोटबुक साहित्य वगैरे जवळ घ्यायचंय. सर्वांसाठी पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, आपण क्वेश्चन नंबर दोन पाहत आहोत. आपण रविवारी लेक्चर घेतलं होतं आणि त्याचं शेड्यूल आपण सर्व ऑफलाईन आणि ऑनलाईनचं शेड्यूल आपण मंडेला अटेंड केलं. जो मंडेला तुमचा एक्झामचा पेपर झालेला आहे त्याचा क्वेश्चन नंबर दोन साठी आपण एक्सप्लेन करतोय. चला क्वेश्चन नंबर दोन, सुरुवातीला अपूर्णांक जशाच तसा लिहून घ्या. झिरो पॉइंट चार भागिले झिरो पॉइंट झिरो चार प्लस झिरो पॉइंट झिरो चार भागिले झिरो पॉइंट झिरो चार. बघा तायडे दाद्या, आपण जेव्हा अपूर्णांकाची क्रिया करतो त्यावेळेस काय करतो, तिरकस गुणाकार करतो. आपली जी ऍडिशन आहे ती आपण दोन दोन तीन तीन पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो. परत एकदा बघा, झिरो पॉईंट चार भागिले झिरो पॉईंट झिरो चार प्लस झिरो पॉईंट झिरो चार भागिले झिरो पॉईंट चार. ओके, आता याचा काय करायचा, क्रॉस मल्टिप्लाय करा. क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे काय, तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार म्हणजे तायडे दाद्या ह्या ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा आणि ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा. ओके, कळतंय का इथपर्यंत? इथपर्यंत कळतंय का तुम्हाला? चला मग ह्या चार चौक सोळा आला गुणाकार, किती आला, सोळा, बरोबर नाही? मग आता ह्या पॉइंटच्या पुढे हा एक अंक आणि ह्या पॉइंटच्या पुढे एक अंक. मग आपण गुणाकार करताना दशांश स्थानाचा गुणाकार करताना डावीकडे कन्व्हर्टिंग करतो. ह्या पॉइंटच्या पुढे एक अंक, हा पॉइंटच्या एकीकडे दोन ने डावीकडे एक दोन अ अधिक. आता ह्याचा सुद्धा किती येणार, चार चौक सोळा, सोळा येणार. परंतु या संख्येमध्ये दोन अंक आणि या संख्येमध्ये दोन अंक, म्हणजेच एकूण दशांश स्थळाच्या पुढे चार अंक. चार आणि दशांश स्थळ डावीकडे एक दोन तीन चार, म्हणजेच या ठिकाणी आपण केला तिरकस गुणाकार. परत बघा ह्या छेदा छेदाचा गुणाकार करा, चार चौक सोळा, चार चौक सोळा. या ठिकाणी ह्या झिरो पॉइंटच्या म्हणजे पॉइंट पुढे एक अंक आणि हा दोन, एकूण तीन, एक दोन तीन, डावीकडे तीन ना झाला आन्सर, म्हणजेच कॅल्क्युलेशन झालं. मग आता आपण ह्या अंशांची काय करणार, बेरजेचं चिन्ह आहे बघा, बेरीज.
झिरो पॉईंट एक सहा, पॉईंट खाली पॉईंट घ्या. या ठिकाणी काय होणार? समान दशांश स्थळ करा. ओके, चला सहाशे सहा एकाशी एक, सहाशे सहा एकाशी एक, म्हणजे आपली अंशामधली क्रिया किती आली? Zero point one six, zero point one six. इथं घेतोय मी zero point one six, zero point one six. मग आता इथं किती आहे? Zero point zero one six. आता आपण याचं नॅचरल आन्सर काढायचंय. कसं काढणार नॅचरल आन्सर? बघा आता सोळा भागिले सोळा, अ सोळा सोळा भागिले सोळा, बघा सोळा एक सोळा, सोळा न या एकला भाग जात नाही, भाग बसला शून्याचा. परत दोघांचा विचार करा, सोळा एक सोळा म्हणजे आपलं नॅचरल आन्सर आलेला आहे एकशे एक. इथपर्यंत क्लिअर आहे? नॅचरल आन्सर आपलं आलेला आहे एकशे एक. बोला बोला, इथपर्यंत क्लिअर आहे बेटांनो? नॅचरल आन्सर आलेला आहे एकशे एक. मला सांगा, आपण दशांश स्थळांच्या भागाकाराचे तीन रूल पाहिले, अंशाचा रूल, छेदाचा रूल, परत अंश आणि छेदाचे असे दोन कॉम्बिनेशन मध्ये रूल्स पाहिले. आज अबसेंटी असल्यामुळे बरेच अबसेंटी आहे. आता येणाऱ्या दोन दिवसामधून सगळेच प्रेझेंट होतील. ओके, चला आता बघा, छेदामध्ये दशांश स्थळानंतर किती अंक आहेत? तीन अंक आहेत. अंशामध्ये किती आहेत? चार. मग चार मधून तीन गेले, चार मधून तीन गेले, खाली लायला एक. एकनी दशांश स्थळ जास्त कोणीकडे ताडे? अंश जास्त डावीकडे, छेद जास्त उजवीकडे. अंशामध्ये जर दशांश स्थळे जास्त असतील तर पॉइंट हा कोणीकडे सरकवायचा? डावीकडे सरकवायचा. या ठिकाणी डावीकडे किती ना? एक ना जास्त. या ठिकाणी इथं आपण एक पॉइंट घेतला. कुठे घेतला बघा या ठिकाणी. ओके, मग आता दहा पॉइंट एक उत्तर आहे का बघा, दहा पॉइंट एक कुठे आहे? दहा पॉइंट एक बघा या ठिकाणी हा आपला ए पर्याय दहा पॉइंट एक, इकडं दहा पॉइंट झिरो आहे, आपल्याला पाहिजे दहा पॉइंट एक उत्तर. चला या आता क्लिअर आहे. हा प्रश्न क्रमांक दुसरा झाला बेटांनो. कोणता अजून प्रश्न क्रमांक देऊ? चला शेलार बेटा, काळे बेटा, आयुष, कुणाला काय या पेपरमध्ये अजून कोणता क्वेश्चन कन्फ्युज होतोय? आता परीक्षा जणांनी बऱ्याच जणांनी अबसेंट दिली आहे.
काही क्वचित जणांनीच पेपर दिलेला आहे, त्याच्यामुळं कुणाला जर प्रॉब्लेम असेल तर बोलत चला. चलायचं पुढं. अरे बोला फास्ट, आज काहीतरी राहिले, लाईट राहिली. हम्म, चला इथपर्यंत ओके आहे. बोला बोला, पेपर सोल्युशन ओके आहे, बाकी क्लिअर आहे, बाकी ओके, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपले इथून पाठीमाग ठीक आहे, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो आपला आपल्या पाचवी नवोदय मधला चौथा टॉपिक पहिल्या क्रमांकाला पाहतोय, दशांश स्थळ आणि त्यावरील मूलभूत क्रिया, दशांश अपूर्णांक किंवा त्यावरील मूलभूत क्रिया म्हणजे चौथा टॉपिक पाहतोय. चौथ्या टॉपिक मध्ये आपण त्याचं सर्व काही बेसिक घेतलेलं आहे आणि सर्व बेसिकला घेऊन सर्व गोष्टी आपण कंप्लीट केलेल्या आहेत. या ठिकाणी आपले पहिले तीन प्रॅक्टिस सेट संपलेले आहेत. आज आपल्याला पेपरचं सोल्युशन, अशा प्रत्येक रविवारी तुमचे पेपर होणार आहे. तुम्हाला जे अवघड प्रश्न जातात त्याचं सुद्धा आपण अनालिसिस करणार आहेत, सविस्तर अगदी स्पष्टीकरण सहित. प्रत्येक रविवारचं सुद्धा याच पद्धतीनं शेड्यूल असणार आहे, त्यामुळं चिंता करण्याची गरज नाही. फक्त आता जे अबसेंट राहिलेत त्यांनी वेळेवर प्रेझेंट राहायचे. हा, आणि आज आपल्याला उच्च काठिण्य पातळीचे काही प्रश्न बघायचे होते, परंतु आज जे आपले क्लासेस आहेत ना, Shreyash Maths Classes, म्हणजेच ज्यांच्या नावाने आपण क्लासचं नाव दिलंय, म्हणजे मुलाच्या नावाने श्रेयश मॅथ्स, तर आज श्रेयसचा हॅपी बर्थडे आहे. त्यामुळं आज आपण जे उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत ते उद्याच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आज थोडंसं बाळाचा म्हणजे हा श्रेयश मुलगा आहे, श्रेयसच्या नावाने क्लासेस चालतात आपले. श्रेयश बाबासाहेब मैन, माझं नाव आहे बाबासाहेब मैन, मुलाचं नाव आहे श्रेयश बाबासाहेब मैन. आणि माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळं म्हणजे श्रेयसचा वाढदिवस असल्यामुळं जे आपला आज उच्च काठिण्य पातळीचा प्रश्न आहे तो आपण उद्याच्या लेक्चरला पाहणार आहोत. आज आपलं पेपरचं विश्लेषण झालं.
आणि सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना विनंती आहे की प्रत्येक परीक्षेला तुम्ही शंभर टक्के हजर राहायचंय, कारण हजर राहिल्यामुळे तुम्हाला कोणते प्रश्न कशा पद्धतीचे येतात हे लक्षात येतात आणि आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रॅक्टिस होते आणि आपल्याला आउट ऑफ मार्क पडण्यास मदत होते. तर आज या ठिकाणी आपण इथंच थांबणार आहोत. परंतु दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपण सोमवारपासनं काही जणांचे क्वचित ठिकाणी काही पेमेंट राहिलेला आहे. ज्यांना पेमेंट राहिलेला आहे त्यांना मी कुपन कोड कंपनीकडनं मागून घेतलेला आहे. ज्यांचं पेमेंट राहिलं त्यांनी दोन दिवसात भरून टाका. उद्या आणि परवा शनिवारपर्यंत तुमचा कुपन कोड रविवारी एक्सपायर होणार आहे. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की ज्यांचं बी पेमेंट राहिलं असेल त्यांना मी कुपन कोड सेंड केलेला आहे, त्यांनी आपल्या ॲपमध्ये जाऊन पाचवी नवोदय सुरुवातीला होम पेज येतं, पेड कोर्सेसमध्ये जा, पाचवी नवोदयमध्ये जा, त्या ठिकाणी नवोदयच्या कोर्सला क्लिक करा, तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट दाखवणार आहे. परंतु तुम्ही फीस भरलेली आहे, ती फीस रिमेन करायची, तुम्हाला मायनस करायची आहे. मग त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही फीस भरणार आहे त्यावेळेस मला कॉल करा, तुम्हाला कशा पद्धतीने तो कुपन कोड ॲक्टिव्हेट करायचा आहे ते सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व पालकांना विनंती आहे की आपली फीस शुक्रवार आणि शनिवारमध्ये भरून घ्या, जेणेकरून रविवारी सगळं तुम्हाला ॲप रविवारपर्यंत रविवारी सगळं ॲपचं शेड्यूल तुम्हाला प्रत्येकाला लाईव्ह डेमो देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोमवारपर्यंत कसलीच त्या ॲपमध्ये अडचण येणार नाही. आणि सोमवारपासून आपले पूर्ण क्लास, परीक्षा असेल, परीक्षा असेल, रिव्हिजन असेल, पीडीएफ असेल, सगळ्या गोष्टी वन प्लॅटफॉर्मवरती म्हणजे आपल्या ॲपवरती होणार आहे. ओके. आणि ज्यांचं जर पेमेंट तुम्ही शनिवारच्या पुढे जाताल तर तुमचे लेक्चरर मिस होतील, कारण आपल्यासाठी एक एक मार्क महत्वाचा आहे. त्यामुळं सर्वांनी आपली शुक्रवार आणि शनिवारपर्यंत ज्यांची राहिलेली क्वचित ठिकाणी थोड्यांचीच राहिली आहे त्यांनी जी फीस राहिली आहे त्यांची भरून घेणे ही नम्र विनंती, कारण तुमचा रविवारी कुपन कोड एक्सपायर होणार आहे. रविवारी तुम्ही पेमेंट भरायला गेला तरी तो coupon code double double company काढून देत नाहीये, तो कुपन कोड पुन्हा एक्सपायर झाल्यावर तुम्हाला फीस भरता येणार नाही आणि फीस नाही भरल्यावर आपल्याला ॲपमध्ये एंट्री करता येणार नाही. याची सर्वांनी काळजीपूर्वक या बाबीकडे लक्ष द्यावं. आणि आज आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण रविवारपर्यंत याच पद्धतीने चालूया. ओके.
शुभेच्छा.